नमस्कार जय शिवराय काँग्रेस भवनला आपल्या राज्याचे माजी मंत्री विश्वजितदा कदम आमदार संग्रामदा जगताप सर यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेसच्या कार्यकारिणीची बैठक आयोजित केली होती आदरणीय स्वर्गीय पतनराव कदम यांच्या पुतळ्याचं अनावरण देशाचे काँग्रेसचे नेते दे दे राहुलजी गांधी यांच्या उपस्थितीत त्या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि त्याची नियोजनाची सुद्धा बैठक त्या नृत्तानं त्या ठिकाणी पार पडली खरं तर विश्वविजेत कदम आणि कदम परिवाराचे शेखर परिवाराचे अनेक वर्षाचे स्नेहसंबंध त्या ठिकाणी राहिलेले आहेत एक परिवारातला घटक म्हणून विश्वविजित कदम यांनी सत्यशील तू आमदार झाला पाहिजे आणि त्यासाठी कुठलाही पॅटर्न तुझ्यासाठी त्या ठिकाणी राबवायला लागलं तरी चालेल पण तू आमदार झाला पाहिजे आणि विशेषतः सांगली पॅटर्न त्या ठिकाणी राबवून राबू आपण असं त्या ठिकाणी वक्तव्य केलं परंतु प्रामुख्याने मला या ठिकाणी नमूद करायचं आहे तर त्यांनी महाविकास आघाडीत जो निर्णय घेईल त्या निर्णयाची आपल्याला ठामपानाने तो निर्णय मान्य करून आपल्याला पुढं जावं लागेल अशी प्रतिक्रियाहीसुद्धा त्यांनी त्या ते ठिकाणी दिली आणि महाविकास आघाडीचे मंडळी नेते मंडळी जो निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला या ठिकाणी मान्य असणार आहे धन्यवाद